हॅलो फ्रेंड्स, सुवर्णाज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे की आम्ही आमच्या घराला कलरिंग कशा प्रकारे केलेली आहे आणि आमच्या एका रूमला कलरिंग झालेली आहे पूजा घरला. आता आज आम्ही करत आहे किचनला कलरिंग आणि हा हॉल आहे आणि तिकडे बेडरूम आहे. दोन्ही याच्यातले लाईट बंद आहेत कारण माझी मुलं झोपलेली आहेत. फक्त किचनचाच लाईट आम्ही सुरू ठेवलेला आहे आणि पूजाघरामध्ये किचनमधलं सर्व सामान जे आहे ते काढून पूजाघरमध्ये ठेवलेलं आहे. आणि तुम्ही हे पाहू शकता, हे कलरिंग आम्ही केलेलं आहे आणि हा कलर सध्या ओलाच आहे, त्यामुळे भांडे वगैरे लावायचे आहे. आणि ही कलरिंग आम्ही रात्री 11 ते रात्री 2:30 वाजेपर्यंत रोज करत आहे. तर हे पाहू शकता, किचनचा ओटा वगैरे सगळं स्वच्छ धुवून झालेला आहे आणि कलरिंगसुद्धा पूर्ण झालेली आहे. फक्त आता भांडे रचवायचे आहे. माझी रॅक वगैरे सुद्धा रात्रीच घासून घेतली होती मी, कारण सकाळी माझी मुलं काही करू देत नाही, त्यामुळे सर्व सकाळीच रात्रीच करून ठेवलेलं होतं. आता मी हे सुकायची वाट पाहत आहे आणि हे सुकल्यानंतर परत उद्या सकाळी आम्हाला भांडे वगैरे सुद्धा लावायचे आहे. हे सर्व कलरिंग सध्या ओलं आहे आणि रात्रभरात हे मस्तपैकी सुकणार आहे आणि उद्या सकाळी मग मस्तपैकी भांडे वगैरे लावून घेणार आहे. तर आता मी चाललो आहे झोपायला आणि उद्या सकाळी उठल्याबरोबर मला पटकन भांडे लावायचे आहेत मुलं उठायच्या आधी. तर हे पहा, या ठिकाणी झाली होती सकाळ आणि मग मी मस्तपैकी उठली आणि माझी मुलं झोपलेलीच आहेत. तर या ठिकाणी मी फ्रीज पुसायला घेतला सर्वात आधी. फ्रीज आतूनसुद्धा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि पूर्ण सामान फ्रीजमधलं काढून बटन वगैरे बंद करून या ठिकाणी फ्रीज स्वच्छ करून घेत आहे. त्यानंतर माझे भांडे वगैरे सुद्धा लावायचे बाकी आहेत आणि हे मी कॉलिन स्वच्छ करत आहे फ्रीज. मी यामध्ये कॉलिन वगैरे मारून घेत आहे आणि मस्तपैकी स्वच्छ करून घेत आहे फ्रीज. आणि वर्षातून एकच वेळा मी सगळं करत असते, कारण नेहमी नेहमी तर काही होत नाही लहान मुलं असल्यामुळे. आणि सध्या मुलं झोपलेले आहेत, त्यामुळे माझं सर्व काम आरामात होते. तर या ठिकाणी मी चहा वगैरे घेऊन लगेच हे फ्रीज साफ करायला बसली आंघोळ वगैरे करायच्या आधी, कारण ह्या फ्रीजमध्ये सुद्धा जे काही ड्रावर आहेत ते घासायचे होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, माझा फ्रीज स्वच्छ करून झालेला आहे आणि सर्व भांडे वगैरे लावून सुद्धा झालेले आहे. फ्रीजमध्ये लोणचं वगैरेची बरणी सर्व तुम्हाला दिसत असणार आणि एकदम स्वच्छ पुसून घेतलेला आहे फ्रीज. आणि तेवढ्यातच आरव उठला. बरं झालं माझा फ्रीज पुसून झाला होता, नाहीतर आरवने मला काहीच करू दिलं नसतं, कारण टीव्ही उघडला की त्याला उत्सुकता होती ह्यामध्ये काय आहे, कारण काही नवीन पाहिलं असलं लहान मुलांना की त्यांना ते खेळायलाच पाहिजे. तर या ठिकाणी आरव उठला होता, मग मला त्याला नाश्ता वगैरे सुद्धा करून द्यायचा होता. तर हे पहा, मी तुम्हाला फ्रीज ऑन करून सुद्धा दाखवलेलं आहे, किती स्वच्छ झालेलं आहे पुसून, काही कुठेच धूळ नाही आहे. आणि दिवाळी म्हटलं की हे सगळं करावंच लागतं. तर आता झाली होती संध्याकाळ आणि आम्हाला जायचं होतं एका वाढदिवसामध्ये. तर या ठिकाणी आम्ही एका वाढदिवसामध्ये आलेलो होतो, पाहू शकता तुम्ही. आणि वाढदिवस खूप छान झाला होता आणि आम्ही या ठिकाणी मस्तपैकी जेवणसुद्धा करत होतो. पाहू शकता तुम्ही सर्वजण. आता आम्ही जेवण वगैरे करून घरी जाणार आहे आणि सर्व घराची साफसफाई करून खूप थकान झाली होती. तर या ब्लॉगला मित्रांनो मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.